Audio Jungle.
जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाडके भाऊच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, माझं नाव आहे सुनिल मस्के, तुम्ही पाहता यूट्यूब चॅनल सुनिल मस्के 358. तर भावांनो, तुम्ही आपला थंबनेल आणि प्रिव्ह्यू बघितलाच असेल. जर तुम्हाला थंबनेल आणि प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आजचा स्टेटस कसा झाला आहे. कारण भावांनो, तुमच्यासाठी मी न्यू कन्सेप्टवरती आणि न्यू ट्रेंडिंग असा ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, आजचे जे ट्युटोरियल आहे ते पूर्ण बघून घ्यायचं आहे. कारण भावांनो, याच्यामध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं समजून जाईल आणि मटेरियलला जो पासवर्ड दिला आहे तो पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, पासवर्ड जो आहे तो पासवर्ड तुम्हाला डाव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला मिळून जाईल. तो 4-2 स्टेपमध्ये आहे, तुम्हाला 4 अंकी दिलेला आहे. तो भावांनो, मटेरियलला पासवर्ड एक्स्ट्रॅक्ट करून घ्या आणि मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं अजून काय करायचे, अलाइट मोशन ॲप्लिकेशन असेल तर त्याची लिंक तुम्हाला Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तेथे जाऊन अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर सिम्पली ते इन्स्टॉल करून घ्या. आणि भावांनो, तुम्हाला जे बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट असे दोन प्रोजेक्ट Description बॉक्समध्ये दिले आहेत, ते दोन्ही अगोदर इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये येऊन जातील. आणि भावांनो, तुम्ही जर आपल्या Telegram चॅनलला जॉईन झाला नसेल तर Telegram चॅनलला जॉईन व्हा. कारण भावांनो, तेथे सर्व व्हिडिओंचे मटेरियल, सर्व व्हिडिओंचे ट्युटोरियल आणि सर्व एडिटिंग ॲप्लिकेशन देत असतो, तर तिथे तुम्ही जॉईन व्हायचं आहे. आणि भावांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम इंस्टाग्राम IDला सुद्धा फॉलो करा, कारण भावांनो तिथे सर्व ट्युटोरियलच्या रील्स अपलोड करत असतो. तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता की भावांनो आपल्या रील्स किती व्हायरल होत आहेत. तर भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळून जाईल आणि तुम्हाला लवकरात लवकर असे स्टेटस तयार करता येतील. तर भावांनो, चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सिम्पली भावांनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर पाहू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसून जाईल. असा इंटरफेस दिसल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं, खालच्या बाजूला जे प्रोजेक्ट ऑप्शन दिसत असेल ना, याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट असे तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिले आहेत. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पाहू शकता या सॉन्गला मी बीटमार्क करून दिलेला आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचे, आपले मटेरियल तुम्ही डाउनलोड केले असेल तर मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे ते डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये किंवा गॅलरीमध्ये ते फोल्डर येऊन जाईल. तर सिम्पली ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावना आपले मटेरियलचे फोल्डर जे आहे ना ते मटेरियलचे फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर भावना हे सर्व मटेरियल जे आहे ना ते हे सर्व मटेरियल आपल्याला स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्यायचं आहे. हा फोटो दिसत असेल ना याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर भावना तुम्हाला याची लेंथ जी आहे ना ती 11.10 इथपर्यंत ठेवून घ्यायची आहे. इथपर्यंत ठेवून घेतल्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचे, 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जायचे, खाली स्क्रोल करून घ्यायचे, कलरमध्ये यायचे आणि 4 नंबरचं ऑप्शन यूज करायचे. आणि भावांनो तुम्हाला याची ऑपॅसिटी जी आहे ना ती तुम्हाला 40 ठेवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित 40 ठेवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं आता काय करायचं आहे, पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो तुम्हाला PNG दिले याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर तुम्हाला मॉन ट्रान्सफरवरती जाऊन याची साईज व्यवस्थित कमी करून घ्यायची आहे. साईज व्यवस्थित कमी केल्यानंतर तुम्हाला रोटेशन या ऑप्शनवरती यायचे आणि तुम्हाला +5 रोटेशन ठेवून घ्यायचं. असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला याची लेंथसुद्धा 10.11 11.10 इथपर्यंत ठेवून घ्यायचे. इथपर्यंत ठेवून घेतल्यानंतर सिम्पली आता भावना तुम्हाला 11.10 या बीट मार्कवरती यायचे. या बीट मार्कवरती आल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावानं तुम्हाला हा दुसरा फोटो दिला याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून भावानं तुम्हाला याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. अशी व्यवस्थित याची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं आता काय करायचे, आपल्याला इथे एक रेक्टँगल ॲड करून घ्यायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, हा रेक्टँगल सिलेक्ट करा, व्यवस्थित भावना याची लेंथ अशी वाढवून घ्यायची आहे. साईज अशी व्यवस्थित साईज वाढवल्यानंतर तुम्हाला कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन 3 नंबरचं ऑप्शन यूज करायचे, त्यातलं 2 नंबर ऑप्शन यूज करा. असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर तुम्हाला भावना हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर ब्लेंडिंग ऑन ऑप्सिटीमध्ये जाऊन डार्क माझं मल्टिपल करून घ्यायचं आहे. मल्टिपल केल्यानंतर भावांनो तुम्हाला आता याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित याची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्यानंतर पुन्हा तुम्हाला भावांनो इथं PNG add करून घ्यायचे आहे. प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन भावांनो हे PNG दिले याच्यावरती क्लिक करा आणि प्लस करून घ्या. प्लस केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन साईज कमी करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित भावांनो हे PNG या रेक्टँगलवरती ॲड करून घ्यायचे आणि याची लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. असे व्यवस्थित भावना याची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्यानंतर सिम्पली आता तुम्हाला ते काय करायचे, तुम्हाला मी भावना शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. हा जो इफेक्ट दिला आहे ना याच्यावरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे.
पुन्हा तुम्हाला बीट मार्कवरती यायचे भावांनो. बीट मार्कवरती आल्यानंतर तुम्हाला हा फोटोला इफेक्ट व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. असा इफेक्ट व्यवस्थित पेस्ट केल्यानंतर पाहू शकता भावांनो हा इफेक्ट व्यवस्थित दिसून जाईल. तर भावांनो तुम्हाला आता स्टार्टिंगवरती यायचं. स्टार्टिंगवरती आल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. मीडियामध्ये जाऊन ऑल मीडियामध्ये जाऊन हा ओव्हरली व्हिडिओ दिला याच्यावरती क्लिक करा, प्लस करा. प्लस केल्यावर या व्हिडिओवरती क्लिक करा, 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. ब्लेंडिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा. आणि भावांनो याचा वाढलेला जो पार्ट आहे ना, याचा वाढलेला पार्ट व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित कट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं आता हे रेक्टँगल हे तुम्हाला बीट मार्क दिसत असताना 10.23 या बीट मार्कवरती यायचं आहे. या बीट मार्कवरती आल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचे. हा रेक्टँगल सिलेक्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. तुम्हाला कलरमध्ये जाऊन पांढरा कलर ठेवून घ्यायचा आहे आणि भावांनो तुम्हाला 11.10 या बीट मार्कवर ठेवून घ्यायचा आणि बाकीचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित भावना कट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला याला एक इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्टमध्ये जायचे, ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हा ब्लिंक इफेक्ट दिसत असेल याची फ्रिक्वेन्सी पूर्ण ठेवून घ्यायची आहे. पूर्ण ठेवून घेतल्यानंतर पुन्हा या रेक्टँगलवरती क्लिक करायचे. ब्लेंडिंग ऑन ऑपसिटीमध्ये जाऊन तुम्हाला डिफरन्समध्ये जाऊन 2 नंबरचं ऑप्शन यूज करायचे. असं व्यवस्थित हे ऑप्शन यूज केल्यानंतर तुम्हाला आता 12.18 या बीटमार्कवरती यायचं आहे. या बीटमार्कवरती आल्यानंतर पुन्हा प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करा. हा रेक्टँगल तुम्हाला पुन्हा सिलेक्ट करायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. कलरमध्ये जाऊन पांढरा कलर ठेवून घ्यायचा. भावना तुम्हाला 1 सेकंदासाठी ठेवून घ्यायचा रेक्टँगल. बाकीचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. पार्ट कट केल्यानंतर लेअरमध्ये जावा, कॉपी लेअर करा आणि पुढच्या बीट मार्कवरती हे लेअर पेस्ट करून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित भावना प्रत्येक बीट मार्काला हे रेक्टँगल पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर भावना व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं समजून जाईल आणि मटेरियलसुद्धा मिळून जाईल. तर भावना व्यवस्थित हे रेक्टँगल ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे ना, ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर भावना हे प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला 2 लेअर दिसत असतील, असे सिलेक्ट करा, लेअरमध्ये जाऊन कॉपी लेअर करा आणि सिम्पली तुम्हाला बीट मार्कवरती येऊन हे पेस्ट करायचे आहे. तर या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर हे लेअर इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला भावना लेन्स ब्लर जो आहे तो 2.15 इथपर्यंत याची लेंथ अशी व्यवस्थित वाढवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ग्लिच इफेक्ट आहे ना तो भावना याची पूर्ण फ्रिक्वेन्सी म्हणजे पूर्ण लेंथ वाढवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला हे इफेक्ट ऑफ असतील तर तुम्हाला हे ऑन करून घ्यायचे आहेत. अशी व्यवस्थित ऑन केल्यानंतर भावना पाहू शकता आपला स्टेटस जो आहे तो स्टेटस तयार झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या चॅनलचे नाव किंवा लोगो असेल तर इथं कोटे सेट करून घ्या, कारण भावना आपला व्हिडिओ खूप खास कडक आणि खूप इंटरेस्टिंग दिसून जाईल. तर भावना उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला जो ॲरो दिसत असेल ना त्या ॲरोवरती क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये जायचे, क्वालिटी जेवढी ठेवायची ती ठेवा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.
तर भावांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर सिम्पली पासवर्ड जर मिळाला असेल तर पासवर्ड घ्या, मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. पासवर्ड भावांनो कमेंट बॉक्समध्ये कोणीही सांगू नका, कारण भावांनो बाकीचे पासवर्ड घेतात, मटेरियल डाउनलोड करतात, व्हिडिओ पाहत नाहीत. तर भावांनो असे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर मला इंस्टाग्राम IDला मेसेज करा किंवा त्याचा डेमो पाठवा जावा, त्याच्यावरती ट्युटोरियल घेऊन येत जाईल. तर भावांनो भेटू आपण पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.